कथा श्यामची आई, लेखक साने गुरुजी, प्रकरण दहा, पर्णकुटी. शेवटी माझ्या वडिलांना त्यांच्या भावानं घराबाहेर काढलं. कारण एकच, भाऊ बंदकी. या भारतात भाऊबंदकी फार. कौरव पांडवांपासून ती सुरू झाली आणि अजूनही चालू आहे. भावाभावात जिथं प्रेम नाही तिथं स्वतंत्रता कशी नांदेल? आम्ही भाऊ त्यावेळी लहान होतो. गावात माघी चतुर्थीचा गणपती उत्सव सुरू होता. प्रसिद्ध राष्ट्रीय कीर्तनकार गावी आले होते. त्याचं कीर्तन ऐकण्यासाठी गावातील सारी मंडळी देवळात गेली होती. पण आम्हाला जाऊ दिलं नाही. आम्ही निजलो. नऊ दहाच्या सुमारास आम्हाला आईनं उठवलं आणि आम्ही घरातून बाहेर पडलो. आईच्या डोळ्यातून अश्रू पाझरत होते. दिवसा लाज वाटेल म्हणून आम्ही रात्री बाहेर पडत होतो. माझ्या यशवंताच्या पाठचा भाऊ आईच्या कडेवर होता. वडील पुढे झाले. पाठोपाठ आई व मी मुकाट्यानं घरातून बाहेर पडलो. आईच्या माहेरी जात होतो. शिवाय आजी आजोबा मुलाकडं पुण्याला गेल्यानं घर रिकामच होतं. रात्री आम्ही लपत छपत आजोबांच्या घरी पोहोचलो. नशीब आमचं, देवळात कीर्तन असल्याने सगळे गावकरी कीर्तनाला गेले होते. थोड्याच दिवसात नवीन घराची आम्हाला सवय झाली. परंतु आईच्या चेहऱ्यावरची खिन्नता गेली नाही. काही दिवसांनी आईची आई, आजी परत आली. ती प्रेमळ पण हट्टी होती. आई तिच्याशी मिळतं घेई. तिच्या मनात माहेरी राहणं तिला खाई, तिला अपमान वाटे. एके दिवशी आजी आजोबा पुराणाला गेले होते. तेव्हा आई वडिलांना म्हणाली, माझ्याच्याने आता इथे राहवत नाही. मी जगावं असं वाटत असेल तर स्वतंत्र घर बांधा. तेव्हा वडील म्हणाले, अगं आपलंच भात आपण खातो ना, फक्त इथं राहतो. त्यावर आई संतापून म्हणाली, तुम्हा पुरुषांना अभिमानच नाही. वडील शांतपणे म्हणाले, मग मलाही थोडंच आवडतंय, पण घरासाठी पैसा कुठून आणणार? त्यावर आईनं अंगावरचे दागिने काढून वडिलांपुढे ठेवले. आईचा निर्धार पाहून वडिलांनी स्वतःच्याच जागेवर झोपडी बांधली. मातीच्या भिंती वर गवताचं छप्पर. आम्ही अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर नव्या घरी राहण्यास गेलो. नव्या घरात प्रवेश करताना आईला आनंद आणि दुःख दोन्ही होत होतं. स्वतःचं घर याचा आनंद, तर शे शेजारच्या बंगल्याशेजारी आपली झोपडी याचं दुःख. पण ती पुन्हा पुन्हा म्हणे, हे माझं घर आहे, मी मालकीण आहे, इथून मला कोणी उठ म्हणणार नाही. त्या दिवशी रात्री आम्ही अंगणात बसलो होतो. तेव्हा आई म्हणाली, श्याम, आपण या लहान घरात राहून मनानं श्रीमंत होऊया. त्यावर मी म्हणालो, नक्की होऊ. अशाच नवनवीन कथा आणि गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काही वाटल्यास कमेंट करा. धन्यवाद.